पाणी म्हणजे जीवन. आपल्या शरीराचं आरोग्य टिकवण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये पाणी पिणं हे गरजेचं आहे. आता काही लोक सकाळी उपाशीपोटी पाणी पितात. ते पाणी पिलं पाहिजे किंवा पिऊ नये आणि त्याचे काय फायदे आणि काय तोटे होतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर abhilasha, आयुर्वेदाचार्य. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या त्वचेवर ग्लो येण्यासाठी, पचन व्यवस्थित होण्यासाठी, पोट साफ होण्यासाठी, किडनीमध्ये किडनी स्टोन होऊ नयेत, त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठी सकाळी उपाशीपोटी पाणी पिलं पाहिजे असं सांगितलं जातं. काही जण तर एक दीड लिटर ते दोन लिटरपर्यंत सकाळी उपाशीपोटी पाणी पितात. याला आयुर्वेदिक ग्रंथामध्ये याचा उल्लेख आहे असा संदर्भ दिला जातो. आयुर्वेदानुसार एवढ्या प्रमाणामध्ये पाणी पिणं योग्य आहे का, याचा आयुर्वेदिक ग्रंथामध्ये कुठे उल्लेख आला आहे का, हे आपण आता जाणून घेणार आहोत. चरक, सुश्रुत, वाग्भट ह्या तिन्ही चरक, सुश्रुत आणि वाग्भट ह्या तिन्ही आचार्यांनी कुठेही सकाळी उपाशीपोटी पाणी पिलं पाहिजे असा उल्लेख केलेला नाही. त्याचबरोबर सकाळी उपाशीपोटी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे असाही कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख आलेला नाही. पुढील काळामध्ये म्हणजे योग रत्नाकर आणि काही निघंटुकारांनी सकाळी उपाशीपोटी पाणी प्यायला सांगितलेलं आहे, परंतु त्याचं प्रमाण मात्र त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलेलं नाही.
पर्यंत पाणी पित असू. जर आपण
एक ते दीड लिटर पाणी पिल्यामुळे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात हे आपण आता जाणून घेणार आहोत. निसर्गामध्ये सर्व पृथ्वी ही जशी सूर्यावर अवलंबून आहे त्याच पद्धतीने आपल्या शरीरामध्ये जो जठराग्नी आहे त्या जठराग्नीवर आपलं शरीर अवलंबून असतं. शांतो अग्नी म्रियते म्हणजेच जर हा पोटातला आपला अग्नी शांत झाला तर मृत्यू येतो असं आयुर्वेदिक ग्रंथामध्ये वर्णन आलेलं आहे. असा अग्नी आता आपण जर एखादा यज्ञ करत असू त्या ठिकाणी आपण अग्नी पेटवलेला आहे, तो अग्नी प्रज्वलित करण्यासाठी आपण त्यामध्ये तूप टाकतो. जर त्यावर पाणी टाकलं गेलं तर तो अग्नी विझतो. हेच उदाहरण आपण आपल्या पोटाच्या संदर्भात जर घेतलं, जर आपण सकाळी उपाशीपोटी एक ते दीड लिटर पाणी पिलं तर आपला जो जाठराग्नी आहे तो विझतो किंवा मंद होतो. म्हणजेच हा अग्नी मंद झाल्यामुळे आपण दिवसभर पुढे जे काही खाणार आहोत ते अन्न व्यवस्थित पचत नाही, अजीर्ण होणं किंवा आपला पचनशक्ती मंद होणे, त्याच्यामुळे शरीरामध्ये आम उत्पन्न होणे, हा आम उत्पन्न झाल्यामुळे विविध प्रकारचे आजार उत्पन्न होणे, जसे की सांधेदुखी सुद्धा याच्यामुळे होऊ शकते, वारंवार सर्दीचा त्रास होणं, ॲलर्जीचा सर्दीचा त्रास होणं, कफाचे विकार होणं यासारखे आजार आपल्याला होऊ शकतात. आता हे आजार होऊ नयेत म्हणून सकाळी उपाशीपोटी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पिणं योग्य नाही. आता पण जर आपल्याला तहान लागली असेल तर आपण पाणी प्यावं का? हो, आपल्याला जर तहान लागली असेल तर आपण सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी पाणी पिऊ शकतो, परंतु त्याचं प्रमाण हे योग्य असावं. सकाळी उठल्यानंतर आपण एक कप ते एक ग्लासपर्यंत पाणी उपाशीपोटी पिऊ शकतो. याच्यामुळे आपला अग्नीही मंद होणार नाही आणि आपल्याला लागलेली तहान आहे तीही भागवली जाईल.
ही भागवली जाईल.
तृष्णा म्हणजे तहान ही दोन प्रकारची असते.
तृष्णा.
नंबर एक स्वाभाविक आणि नंबर दोन ही व्याधी स्वरूप असते. स्वाभाविक तहान म्हणजे स्वाभाविक तृष्णा लागते तेव्हा आपलं तोंड कोरडं पडतं, पाणी पिण्याची इच्छा होते, थकवा जाणवतो. ही सगळी लक्षणं आपण पाणी पिल्यानंतर कमी होतात. दुसरा जो प्रकार आहे व्याधी स्वरूप, प्रमेह, पित्ताचा ज्यांना त्रास होत आहे त्या लोकांमध्ये किंवा अजीर्ण झाल्यानंतरही वारंवार तहान लागते. अशा आजारामध्ये आपण कितीही पाणी पिलं तरीही आपली तहान भागली जात नाही. त्यासाठी आपण विविध पेय सांगितलेली आहेत, त्यांचा वापर करू शकतो. आता स्वाभाविक स्वरूपाची तहान जर आपल्याला लागली असेल सकाळी उठल्यानंतर, तर आपण सकाळी एक कप ते एक ग्लासपर्यंत पाणी पिऊ शकतो. त्याचबरोबर जर व्याधीच्या कारणामुळे आपल्याला तहान लागत असेल, आपल्याला पाणी पिल्यानंतरही मनाचं समाधान होत नसेल, तरीही आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये म्हणजे जास्तीत जास्त एक ग्लासपर्यंत पाणी एका वेळेस प्यायचं आहे. आता ज्या लोकांना व्याधीच्या कारणांमुळे तहान लागते त्यांनी आपली तहान भागवण्यासाठी काय करायचे? एकतर रात्री झोपताना दोन चमचे धणे आणि अर्धा चमचा जिरे भिजत घालणे आणि ते पाणी सकाळी पिणे, किंवा आपण सत्तू आणि खजुरादी मंथ हे दोन पेय सांगितलेले आहेत त्यांचाही तुम्ही वापर करू शकता. यांच्यामुळेही शरीरामधले पाण्याचं प्रमाण हे योग्य राहण्यास मदत होते, त्याचबरोबर न्यूट्रिशन मिळण्यासही मदत होते. अशा प्रकारे जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊन आपण आपलं आरोग्य न बिघडवता योग्य प्रमाणामध्ये पाणी पिऊन आपलं आरोग्य सुधारू शकता. धन्यवाद.